ही साप.
कुठे?
तो समोर समोर बघ.
काही दिसला का साप तिथे? दिसला का?
झूम करून दाखव.
दाखवतो थांबा गाईज.
दामिनी दामिनी.
दिसला गाईज तुम्हाला साप? आम्ही सुटलोय पळत, आमच्याला भीती वाटायला लागली आम्हाला. ते काय करायला लागलाय माणूस तिथं तसा?
कावळ.
कावळा आहे का?
आवड.
तर हाय गाईज, आज थोडा उशीर झाला ब्लॉग बनवायला, कारण की आज कॉलेजला तर सुट्टी आहे इलेक्शनमुळं. इलेक्शनची सुट्टी दिली कॉलेजला आणि ट्युशन होतं, पण ट्युशनला पण सुट्टी दिली सरांनी ऐन टायमाला, त्यामुळं आज उशीर झाला थोडा ब्लॉग बनवायला. तर मग आता तर चाललंय कुठंतरी फिरायला जायचा प्लॅन. मी सोम येतोय, मग सोम आला की मग जाऊ कुठंतरी फिरायला. तोपर्यंत बाय. आता ते बोलेन पुढचं.
आता आम्ही चाललोय साडेसात नळीच्या इथं मंदिरात आणि पुढचं बघू मग आता अजून पुढं पुढं नेतो, तर बघूया पुढं बघा आता तुम्ही काय होती.
हा होतं, पण ते गाडी आमची सर्व्हिसिंगला टाकली आम्ही, त्यामुळे झाला प्लॅन कॅन्सल आमचा. मग आता फिरतो इथं ग्राफिटीमध्ये. सो म्हणलं इकडं जरा फिरून येऊ, आलोय फिरायला. तर कालचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा मला. तुम्ही जसा सपोर्ट दिलाय तसं ह्या व्लॉगला पण सपोर्ट द्या, नाही का? सो म्हणलं आपला व्लॉग व्हायरल झालाय, हा पण व्हायरल करून टाका धिंगाणच. मग व्ह्यू बघा किती शांत आहे वातावरण इथं, म्हणून इथं आलोय आम्ही फिरायला. चाललोय आता गार्डन मध्ये फिरायला. ते शांत आहे म्हणून आवाज बिवाज चांगला येतो इथं तुम्हाला. त्याबरोबर आहे सोम आपला साथीदार. तर चाललोय गार्डनला. तर बघा पुढचा आता तुम्ही गार्डन मध्ये गेल्यावर टाकतोच शॉर्ट्स तुम्हाला. सोम आपल्याबरोबर. काय करावं, आपल्या गाडीने मध्येच धोका दिला, नाही तर मंदिरात जाऊन आलो असतो.
आणि ऑइल हे झालंय,
इंजिन ऑइल कमी झालं आणि आवाज आवाज करत होती गाडी.
आवाज पण करत होती गाडी.
मग तिला म्हटलं बुवा सर्व्हिसिंगला टाकून यावं, कॉलेजमध्ये परत काय असं लपड बिपड झालं, मग तिला सर्व्हिसिंगला टाकलं. कॉलेज जर असतं ना मग मोठा ब्लॉग अजून निघाला असता. आज लय बोर होते, पण कॉलेजमध्ये चांगले ब्लॉग येतात नाही का.
इथं पण काय बोलत नाही म्हणून आलोय शांतता पण इथं आलोय फिरत फिरत. इथं इथलं काम झाल्यानंतर मग आता तिकडं अजून एक आहे, पलीकडं विहीर विहीर आहे तिथं तिथं जाणार आहे आम्ही. दाखवतो तुम्हाला पुढच्या शॉर्टमध्ये, तोपर्यंत बाय. विहिरीच्या दिशेने तिकडं पुढं ते झाड दिसते ना, तिकडं विहीर आहे. पण आम्ही आता इथं पण चालू आहे टर्फमध्ये, तिथे जरा दोन तीन शॉट घेतो आणि मग तिकडे विहिरीकडे जातो.
ही साप तो समोर समोर बघ, दगडावर
कुठे गाई दिसला का साप तिथे? दिसला का?
झूम करून दाखव.
दाखवतो थांबा गाईस.
दामिनी दामिनी
दिसला गाईस तुम्हाला साप? बरं झालं आम्हाला दिसलाय, नाही तर आम्ही तिकडे चाललेलो आता.
चलो
चलो रिवर्स जाते आम. कसलं भयानक होत राव ते.
बघ आता आलाय.
चालू तिकडे साप बघायला परत, बघू दिसतोय का आम्हाला. केवढा मोठा होता गाईस तो साप. सोम लय घाबरलाय तिथे जायसाठी. सोम म्हणतोय नको, पण आलोय बघायला, बघू दिसला तर दिसला. त्याचा नाही दिसत ते जवळ काय. चाललोय, खूपच मोठा होता साप बघायच ते. ते कुत्रा आलंय, कुत्र्याला दिसेल बरं का साप बीप. हे डॉन तिकडं बघ रे, काय साप बीप आहे का तुला दिसते का काय? सोम बघा पुढं पुढं चाललंय, तुला लय घाबरलाय. मला पण तशी भीती वाटते, पण मी व्हिडिओ काढायसाठी आलोय पुढं कशी तरी हिंमत करत.
घाबरलं नाही, कुत्रे मेले.
गाईज कुत्रं मेलं इथं, साप चावलाय वाटतं त्याला पण. तुम्हाला दिसत असलं दिसन.
अट्टर मध्ये घुसलं बिसलं साप काय ते कळणार आहे कोणाला.
टर्फ मध्ये नाही जात साप तिथं, ग्रिल मारलाय त्याला, दरवाजे बिरवाजे लावले त्याला.
सहज चाललेलं म्हणलं दाखव नाही का म्हणलं, बघ काहीतरी पुढं पुढं चाललंय नाही का चमकतंय म्हणलं.
हा
नंतर तो इकडं पा पुढं वळला माहिती का, राईट साईडला वळला. मी म्हणलं का टोक टोक टोक, तो लगेच मग लेफ्ट साईडला वळला डायरेक्ट खाली.
गाईज लय मोठा होता साप, मला अजून पण भीती वाटतीये.
तो हा हे होता दहा मिनिट होती, दहा मिनिट
जाताना बघू दिसलं तर काढतो व्हिडिओ मी तिथं.
दहा मिनिट
दहा मिनिट तिथं, दहा मिनिट. ही टर्फ आहे इथं, बघू त्याला आतमध्ये जाता येते का नाही. ए गप आहे बाबा, काय पण टाकतोय ह्यो अंगावरती माझ्या. इथं बघून चल बाबा, इथं असेल साप खाली बिली.
तिकडे या रोड
अरे दरवाजे तिथं आहे,
आणि मग लॉक बिक काय कोण लावते काय
बघावं लागून लॉक लावते का काय पण. अरे दरवाजे कुठून यायचा? दरवाजे समोर दिसतोय पण असं काय
डेंजर दरवाजा आहे. चल इकडे.
थांब जरा.
हे गा- काठी घेतो आपल्या जवळ. नाही, साप बी पाहिलं तर. किती भयानक आहे.
कसा चाललाय साप. साप बघा कसा चाललाय.
तो रस्त्यावर दिसत असेल तुम्हाला साप कसा चाललाय बघा. ते साप नाही, ते फडकं कसले तरी.
ऑरेंज पण नेट भेटतोय.
पण आम्ही तर लय घाबरलो होतो साप बघून.
इकडे क्रिकेटचा आणि इकडे फुटबॉल ते
इकडं क्रिकेटचं आहे, तिकडं ते फुटबॉल सोकर बिकर खेळायला. कसा व्ह्यू होतोय बघा इथून. सनसेट पॉइंट कसा भारी दिसन. इथं आम्ही या सोसायटीमध्ये आत्ता जाऊन आलो, तो फिरत होतो. चल परत जाऊ.
दाद्या मला होती काय
चल तिकडे विहीर जाऊन येऊ.
नाही.
अरे तो समोरच्या झाडाखाली विहीर आहे. परत रिवर्स आम्ही तिकडे विहिरीकडे नाही गेलेलो. बघू आता परत साप दिसला तर दिसला.
परत जर पुढे जर साप दिसला आणि काय झालं नागोबा मग येईन बाहेर डस्कन डायरेक्ट शिव.
हा, सोम तर लय घाबरलाय. तो म्हणतोय कस तरी चल आता कडकडनी चाललोय आता. बघू दिसलं दिसलं. ते कसं ते दगडांवरती कसलं डेंजर बसला होता. मला पण दिसला नाही, मी तर व्हिडिओ मध्ये बघत होतो, पण सोम म्हणलं तिथं साप आहे म्हणून मी बघता बघता बघितलं ते.
माझं कुठे मी असंच बघत होतो, म्हणलं बघूया दगड काहीतरी हलते, बारीक बारीक होत चालले ते शेपूट आहे ना एंडिंगची, बारीक बारीक म्हणलं काय
हा, कुठल्या जे होतं हेच होतं ना?
ते नाही पुढचे.
पुढचं होतं, पुढचं होतं. नाही, हेच होतं वाटतं. हेच होतं, हेच होतं. येड्या तिकडून चल.
अरे पुढचे रे दादे.
सोम चाललाय कशी तरी हिंमत करत.
माई गाड.
<laughs> नाही, हे नव्हतं, हे नव्हतं, ते आजूबाजूला गवत होत लय.
दोन मिनिटं काहीतरी हल्लं रे इथं.
अरे पक्षी
पक्षी नाही रे.
नाही काय बाबा तिथं काय ह्याच्यावरती होतं, ह्याच्यावरती होतं वाटतं ते. आम्ही सुटलोय पळत, आमच्याला भीती वाटायला लागली आम्हाला लय.
इथं नाही, ते मागच्या होत होते तिथे.
हा, आधी सोम पळत सुटला, मला बी भीती वाटली, मी पण पळत सुटलो.
हातातला आवाज आला चरत चरत.
चाललोय घरी परत. ते काय करायला लागलाय माणूस तिथं तसा?
कावळ
कावळा आहे का?
आवड नाही झाड.
तिला बिले काय?
हा चल तिथे जरा शाडे बिडी घेऊन. तो माणूस काय करतोय काय माहिती, ते चाललोय आता बघायला. चाललोय आता आम्ही. ते माणूस काय करतोय बघायला चाललोय.
काय नाही, ते कावळे कावळे करत होता, कावळे बसलेत ना.
ते बहुतेक ते झाडावरचे कावळे हाकलतोय तो.
जाऊ.
जाऊ कडून चाललोय घरी. तिथंच झालं ते शे हाच माणूस होता तो.
आंबे.
ते बघा आमच्या घरामागचे शेत कसं आहे. तिथं आम्ही आधी यायचो लहानपणी, लहानपणी यायचो आम्ही इथं क्रिकेट वगैरे खेळायला, आणि आता नाही येत कारण की आता मोठे झाले आम्ही, ब्लॉगर झाले.
आता ब्लॉगर नाही रे, कॉलेज दहावी.
कॉलेजमुळे कॉलेजमुळे आम्हाला टाइमच भेटत नाहीये.
इकडे गाडी बघ बाबा, खालची तिकडे.
चाललोय घरी, घरी जाऊन टाकतो व्हिडिओ.
हा, इथून शिंदे हा.
चाललोय आमच्या गल्लीमध्ये. सो म्हणलं ब्लॉग काढू आज. सो माझ्या आला घरी माझ्या, ते म्हणलं ब्लॉग काढू, फिरायला आलतो इकडं. पण ते असा सीन झाला, तिथं साप दिसला आम्हाला. चाललोय आता घरी. आता कुठं जायचं मनच होत नाहीये.
बघितल्यामुळे डोक्यात फिरायला लागले.
हा आता डायरेक्ट उद्या कॉलेजलाच.
चला भेटू.
चला उद्या भेटूच मग. आता आता जातो घरी. तुम्हाला कालचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा मला. लाईक करा, सबस्क्राईब करा. दरवेळेस सांगायची गरज नाही पडली पाहिजे, नाही का?
चला.
चलो बाय.